K D Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये एक अभिनव प्रयोग करायला आपण गेले 20-25 दिवसापासून सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जो माल युरोपला जात होता आणि त्याचं असं सर्टिफिकेट प्रत्येक शेतकऱ्याला काढावं लागतं. खरं तर व्यापारीच हे सर्टिफिकेट काढत असतो आणि त्याच्यातनं हा माल त्याची खरेदी करत असतो, परंतु असा माल निवडक हा युरोपला जातो, परत राहिलेला माल हा मार्केटमध्ये येतो. म्हणजे अगदी हलका जरी असेल तरी तो कीटकनाशक मुक्त आहे, म्हणजे अगदी डॅमेज जरी असेल तरी तो कीटकनाशक मुक्त आहे. ही भावना ही आपल्या विकणाऱ्यापर्यंत पण गेली पाहिजे, कारण तयार करणारा शेतकरी एवढा प्रामाणिकपणे त्याची मेहनत करून माल पिकवतो, पण रेसिड्यू फ्री म्हणून थोडाच माल त्याचा युरोपला जातो, परंतु उर्वरित माल सुद्धा आपल्या देशातल्या खाणारापर्यंत जावा किंवा चांगला माल पण युरोपपेक्षाही रेट इथे चांगले मिळतील ही भावना आपण जर ग्राहकापर्यंत तो पोहोचवला माल तर नक्कीच तयार होईल. या भावनेनं आपण कीटकनाशक मुक्त रेसिड्यू फ्री ही संकल्पना पुढे आणली आणि बऱ्यापैकी जाग्यावरती रेट मिळतात त्याच्यापेक्षाही जादा रेट इथं मार्केटमध्ये मिळतात. ही शेतकऱ्याची ज्यावेळेस भावना तयार झाली तर जाणाऱ्या बागा ह्या कॅन्सल होऊन आपल्याकडे माल आले. परंतु क्वचित आता कुठं बागा असतील तर त्यांनी सुद्धा असे जर रेसिड्यू फ्रीचे आपलं जर सर्टिफिकेट आणले तर आम्ही सुद्धा खात्रीशीर अगदी व्यापाऱ्यांपर्यंत हे सर्टिफिकेट पोचून अगदी त्यांच्या मानसिकतेत बदल करून खाणाऱ्यांच्या पर्यंत हा संकल्प आपला जो रेसिड्यू फ्रीचा आहे तो पोचवतोय. तर मी शेतकऱ्यांना आवाहन करेल की जो रेसिड्यू फ्री माल आहे, जो कीटकनाशक मुक्त माल आहे, हा आपण तयार करत असेल किंवा तयार करत नसाल तर इथून पुढे तयार करण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे, कारण देशात सुद्धा खाणारा वर्ग चांगला आहे. मी नेहमी सांगतो, जर्सी गाईचं दूध, गिर गाईचं दूध आणि गावरान गाईचं दूध रेटमध्ये फरक आहे. दुधात काहीच कळत नाही, पण ज्यावेळेस विश्वासाने सांगतो त्यावेळेस खाणारा सुद्धा त्याचे रेट देतो. त्यावेळेस जर आम्ही सर्टिफिकेट दिलं आणि रेसिड्यू फ्री माल जर त्यांना सांगितला हा कीटकनाशक मुक्त माल आहे, हा बिनधास्त ग्राहकापर्यंत तुम्ही विश्वासानं द्या, कारण शेतकरी दोन पैसे मिळवण्यासाठी लबाडी करणार नाहीये, तरी पण त्याच्यातनं आपल्याला विश्वास यावा म्हणून सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. पण ही भावना मनात ठेवून आज Nashik जिल्ह्यातनं इथं जी गाडी आलेली आहे बागलाण तालुक्यातनं, तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगला न्याय मिळतो ही भावना त्यांची तयार केली. आज शेतकरी आलेले आहेत, तुम्ही आहेत का शेतकरी? तर बागलाणहून आलेले शेतकरी, आता हे शेतकरी आलेले आहेत, अजून त्यांचा माल विकायच्या अगोदर फोन चालू झालेले आहेत की काय भाव माल गेला, सांगू आपण त्यांना काय भाव गेलेले आहे. पण आता रेसिड्यू फ्री जे माल आहे हा आपण या ठिकाणी आणल्यानंतर सर्टिफिकेट विश्वासानं आणलं, पण जाग्यावरती हा संपूर्ण माल जायचा आपला संपूर्ण घेऊन जायचा युरोपवाला का त्यातनं निवडून घेऊन जायचा?
हो, आपण नाही, पूर्ण येथे द्यायचं आहे.
इथं नाही, जाग्यावर ज्यावेळेस रेसिड्यू फ्री आपल्याला युरोपवाल्यांना देताना त्यातनं निवडक घेऊन जायचा का त्यातनं सरसकट घेऊन जायचा?
आणि जो माल तो माल तो बागे कारण बागे तो चालू होती पहिला नाही सर.
त्यांना भाषेत थोडासा जरा ही होती गडबड. तर असा माल जरी असेल तरी संपूर्ण माल हा रेसिड्यू फ्रीचा युरोपला जात नाही, त्यातनं काही निवडकच माल जातो असं हा ते तुम्हाला समजताना माझी ती समजली नाही, परंतु निवडकच जातो.
हो हो, ते निवडून
आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस शेतकऱ्याला न्याय मिळत नाही म्हणून ह्या मार्केटमध्ये आपण ह्या पद्धतीचा प्रयोग करत आहोत.
बोला ना.
चला ठीक आहे, काय रेट निघतोय पाहूया. धन्यवाद. 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 20, 21, 22, 25, 28, 30, 31, 32, 35, 38, 40, 41, 42, 43, 45, 46, 47, 48, 48 रुपये, 49 रुपये, 49, 49 रुपये. लक्ष्मण बदला आहे, परंतु डबल रेटमध्ये कीटकनाशक मुक्त आहे म्हणून त्याची विक्री झाली 49 रुपये किलो. खरं तर 20-25 रुपये किलोच्या पुढे बदला आता जात नाही, पण डबल रेटने गेला. 50, 51, 52, 53, 55, 58, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 68, 68, 70, 71, 72, 73, 75, 76, 77, 78, 80, 81, 81, 82, 83, 85, 86, 86, 86, 86 रुपये. खरडा 86 रुपये. हे लहान गोटी खरडा आहे, मोठा आहे, 86 रुपये किलो गेला. आता एक लाईन गोटी.
हा, एक लाईन आहे.
30, 31, 32, 33, 34, 35, 38, 40, 41, 42, 43, 43 रुपये, 43, 44, 45, 46, 47, 48, 50 रुपये, 50, 51, 51, 52, 53 रुपये, 53, 54, 55, 56, 57 रुपये, 57, 58, 59, 60 रुपये, 60, 61, 61, 62 रुपये, 62, 62 रुपये, 62. गोटी सुद्धा डबल रेट 35 रुपये जनरल गोटी आहे, 62 रुपये रेसिड्यू फ्रीची गोटी स्टार्ट.
दोन लाईन आहे. हे दोन लाईन आहे.
65, 66, 68, 70, 71, 72, 75, 76, 78, 80, 81, 82, 85, 80, 90, 91, 91, 92, 93, 94, 95, 100, 105 रुपये, 105 रुपये. बलवान. त्यानंतर दोन लाईन का, दोन लाईन जरा वड.
ही दोन लाईन आहे. हा, ही दोन लाईन आहे.
120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये. बलवान. 125 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130. रेसिड्यू फ्री मालाला बऱ्यापैकी ग्राहकांची पसंती आहे. ज्यांच्याकडे असे माल असतील त्यांनी सर्टिफिकेट आणून आपला माल डॅमेज सहित अगदी टॉप क्वालिटीपर्यंत चांगल्या रेटमध्ये विक्री होण्याचं ठिकाण या ठिकाणी तयार झालेलं, त्याचा फायदा घ्या. धन्यवाद.
म्हणा 140 म्हणा.
135, 140, 145, 150, 155, 160, 160, 165, 170, 170 रुपये, 170 रुपये, 170, 170 रुपये, 170.
बरोबर.